महाराष्ट्रात एक प्रकारचं परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली जे काही निवडणुकीचा निकाल आहे तुमच्या हातामध्ये त्याच्यामध्ये सविस्तर लिहिले आहेत हा निकाल इथं परिवर्तनाला होत अशा प्रकारचा आहे ही देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली सुरू झालं जे स्वातले होतं तिथंसुद्धा अतिशय आशादायक विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं अक्षण जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेनं दिलेला आहे या निकालाचं आणखीम एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी माझं उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं माजी हे फार मोठं असायचं आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या माजी मिळाल्यात त्याचा अर्थ राष्ट्रपातळीवर आम्ही लोक जसं सगळे काम करतो त्याची विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी लोकमध्ये